ॐ वंदे स्वरूपानन्दं सोऽहं बोधप्रदायकं ज्ञानेश्वरावताराय आत्मतृप्ताय ते नमः. आदरणीय स्वामी भक्त व.दा.भट लिखित स्वामी म्हणे अमलानंदा या ग्रंथाचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील पुष्प पहिले भाग नववा.
एकवीस जानेवारीला मामा सकाळी लवकर उठले. पंचा धोतर घेऊन नदीवर आंघोळीस निघाले. अजून उजाडण्यास थोडा वेळ होता. नदीवर जाऊन स्नान केलं, धोतर पंचा धुतला. तेवढ्यात उजाडू लागलं. सकाळचं नदीवरचं वातावरण फारच शांत आणि प्रसन्न होतं. नदीचं संथ पाणी, मधूनच त्यावर उठणारे वर्तुळाकार तरंग, नदीकाठी शांत उभी असलेली झाडं, समोर दिसणारे डोंगर. मामा तिथंच एका प्रशस्त दगडावर पूर्वेकडं तोंड करून सिद्धासन घालून ध्यानाला बसले. ध्यानाला बसताना नवीन असं काहीच करण्याचं कारण नव्हतं. फक्त सृष्टीच्या शांत प्रसन्न वातावरणात समरस व्हायचं एवढंच. हळूहळू अलगद डोळे मिटून सोहम चिंतन सुरू झालं. हे शांत चराचर मीच आहे. समोर आकाशात रक्तपीत रंग उधळू लागले. डोळ्यावर हळूहळू सूर्याची कोवळी उन्हं पडू लागली. आता डोळे मिटून तरी कशाला घ्यायचे? पृथ्वी आपलं आत्मरूप पाहत होती, तेच पाहावयाचं. आणि त्या मंगल प्रसंगी पक्षीगणांचं सनईवादन सुरू झालं. झाडांच्या फांद्यातून वाट काढीत धूसर वातावरणाचा छेद करीत सोनेरी किरणं नदीच्या पात्रात पडू लागली. सृष्टीचा आत्मरूप सूर्य उगवला. अंगावर प्रसन्न सुखद लहरी वाहू लागल्या. मामांनी सूर्याला नमस्कार केला आणि ओंकाराचा उच्चार केला. दूरवरच्या देवळातील घंटानाद वातावरणात घुमू लागला.
त्याच्याशी एकरूप होऊन सोहमचं चिंतन होऊ लागलं. ती भावावस्था मामा घरी येऊन ओटीवर बसले तोपर्यंत तशीच होती. स्नानानंतर चहा घेण्याच्या सवयीनं आपली आठवण करून दिली आणि भावावस्था संपली. मामा थोडे अस्वस्थ झाले. ओटीवरून अंगणात आले. खुर्चीवर दोन्ही पाय घेऊन स्वस्थ बसले. पावसचा मुक्काम एक दोन दिवसात संपणार यामुळं मुंबईची आठवण जागृत झाली. परत सोहम चिंतनाची कास धरू लागले. मनात आले, कशाला हवे ते मुंबईचे विचार? पावसचा हा एकांतच किती छान. गेले तीन चार दिवस वर्तमानपत्र पाहावयाला मिळालं नाही. तारीख काय, आजचा वार काय, कशाला हवं वर्तमानपत्र? काय मिळतं जगाचं ज्ञान मिळवून? ते नसलं तर काही बिघडत नाही. जगरहाटी नेहमीप्रमाणेच चालू असेलच. रेडिओसुद्धा ऐकला नाही. मुंबईला दुधाच्या रांगेत उभ्या राहणाऱ्या मामांना समोरच्या गोठ्यातून गाई म्हशींच्या दूध काढण्याचे आवाज ऐकू येत होते. विहिरीवर माणसांची ये-जा वाढू लागली. खुर्चीत बसल्या बसल्या मामांच्या विचारांची गाडी चहा, वर्तमानपत्र, रेडिओ यावरून एकदम खोल जाऊ लागली. पावस हे पण गावच आहे ना? इथंही माणसंच राहतात ना? नसेनात का इथं हॉटेल्स, वाहनं, सिनेमे? त्यामुळं काही अडलंय का? सुंदर नदी आहे, विहिरी आहेत, भात शेती आहे, गाई म्हशी आहेत. बस, काय पाहिजे आणखी? कशाला हवी नसती नाना गोष्टीमुळे येणारी बद्धता? मुक्तता हेच स्वरूप, हेच मूळ रूप. सर्व बंधनातून सुटका. गोठ्यातून एक गाईचं वासरू दावण सोडून अंगणात आलं. मोठ्या आनंदानं जोरात इकडून तिकडे बागडू लागलं. एक गडी त्याच्या मागे धावत होता, पण ते त्याच्या तावडीतून सुटून नदीच्या वाटेला धावू लागलं आणि मामा श्रींच्या खोलीकडं लगबगीनं निघाले.
आज एवढंच. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.